अजित पवारांच्या उमेदवाराला निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली आहे. घड्याळ चिन्हासंदर्भात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करा. लक्षद्वीपमधील युसुफ टी पी यांना निवडणूक आयोगाने निर्देश दिलेले आहेत. घड्याळ चिन्ह हे न्यायप्रविष्ट असल्याचा उल्लेख बंधनकारक आहे असं कोर्टानं सांगितलेलं आहे. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, न्यायालयाचं नेमकं म्हणणं काय, प्रकरण काय आहे संपूर्ण?
तसं जर आपण पाहिलं तर चार मार्चला आणि एकोणीस मार्चला आपण जर पाहिलं तर या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात सातत्यानं सर्वोच्च न्यायालयात शरद पवार हे गेले होते. मात्र एकोणीस मार्चला एक ऑर्डर आली, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की शरद पवार यांच्या नावाशी जरी एन सी पी आणि घड्याळ जोडलं गेलेलं असलं, या संदर्भात निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेला आहे आणि हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यामुळं घड्याळ चिन्हाच्या खाली न्यायप्रविष्ट हे प्रकरण आहे आणि जोपर्यंत हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंतच ajitpawar यांना घड्याळ चिन्ह वापरण्यास परवानगी आहे असं लिहिण्याचा, मजकूर लिहिण्याचा आदेश दिला होता. या एकोणीस मार्चच्या ऑर्डरच्या विरोधात पुन्हा एकदा ॲड वृत्तपत्रामध्ये देऊन ajitpawar गट जे आहे सर्वोच्च न्यायालयात गेला आणि चार एप्रिलला या सगळ्या प्रकरणावरती पुन्हा एकदा सुनावणी झाली आणि न्यायालयाने आपला एकोणीस मार्चचा जो आदेश होता तो कायम ठेवला आणि दोन्ही जे गट आहे त्या दोन्ही गटाला कायद्याचं पालन करण्याचे आदेश दिले होते.
हम्म
मात्र तसं जर पाहिलं तर लक्षद्वीपचे जे उमेदवार आहेत त्यांनी या आदेशाचं पालन केलं नाही म्हणून निवडणूक आयोगांना निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करणं गरजेचं आहे. तुम्हाला घड्याळ चिन्हाच्या खाली पॅम्पलेटवरती ज्या ज्या ठिकाणी तुम्ही घड्याळ चिन्ह वापरतात त्या ठिकाणी सर्व ठिकाणी जर आपण पाहिलं तर या चिन्हाच्या खाली हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि घड्याळ चिन्ह हे सर्वोच्च न्यायालयामध्ये केस प्रलंबित असेपर्यंतच ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे असे लिहिण्याचे निर्देश दिलेले आहेत, अन्यथा कारवाई करण्याचे आदेश निवडणूक आयोगाने म्हटलेला आहे. त्यामुळं आता जर ajitpawar यांच्या पक्षाच्या वतीनं जर कोणी अशा पद्धतीने घड्याळ चिन्हाच्या खाली जो मजकूर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेला आहे तो लिहित नसेल, भले ते देशात कुठेही उमेदवार देत असतील तर त्या उमेदवाराला ते लिहिणं, टी पी युसुफ असो किंवा राज्यातील इतर उमेदवार असो, त्या सर्व उमेदवारांना घड्याळाच्या खाली हे लिहिणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम आता निवडणूक आयोग करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म बर हम्म हम्म बर हम्म शिवाजी, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.